गावाची कथा, शेतकऱ्याची गाईची कथा, जावाजावांची कथा, दुबळ्या भक्तिनीची कथा, नागराजाची कथा, आमुषा पौर्णिमेची. एकाची दबडे यांच्याकडून देवच्या गाण्यासाठी एकशे एक रुपये आले, त्यांना मी अर्पत पूर्ण आभारी. त्यांनी दिला असेल दोन हातांचा जगदंबा देऊ देत हात आणि renuka चा आशीर्वाद असू द्या. माई, हे माई, कथा कोणती लावायची? सात्यासरांची. सात्यासरांची लावा म्हणाल्यात मावशी, सात्यासरांची तर का तिकडे नागराजाची असू दे, नागराजाची. अर्थात ह्या नागाची फडी यलामाच्या जगाला का, सर्पाचा मुजरा यलामाच्या डोक्यावरती का, या सर्पाचा आणि renuka चं काय नातं आहे हे माझ्या कथेत हे तुम्ही ऐकून घ्यायचं आहे. एक छोटस गाव होतं आणि गावामध्ये दोघा नवरा बायकोचा सुखाचा संसार चाललेला होता. बारा वर्ष झालती त्यांच्या लग्नाला. खाईन म्हणलं अन्न नाही, पिन म्हणलं पाणी नाही, रायाला सरळ घरदार नाही. असा नाचार दुबळा ग संसार दोघा नवरा बायकोचा चालला होता. एक दिवस एक दिवस बायकोन मनात विचार केला आणि आपल्या नवऱ्याला काय म्हणते, अहो कारभारी, तुमच्या माझ्या लग्नाला झाली किती वर्षे?
हा बोला. झाली की ग दोन बारा वर्ष.
दोन बारा वर्ष झाली तुमच्या माझ्या लग्नाला. आमच्या संसाराला की नाही कारभारी? खाईन म्हणलं अन्न नाही, पिन म्हणलं पाणी नाही, राहीन म्हणलं तर सरळ घर सुद्धा नाही हो कारभारी.
हा
एवढी एवढी दोन पोरं घेऊन या मोडलेल्या घरात फाटलेली कपडे घालून मी संसार करतोय कारभारी. पोरासनी भूक लागली, हा पोर रडा लागली.
अगं असतो रे, मी तरी काय करू ग?
हा काय झालं?
आज चार दिवस झाले मी गावात लाकडाची मोळी घेऊन जातोय विकायला.
बर,
अगं मोळीच विकली नाही तर मी तरी कुठं आणणार ग?
नवरा बायकोला सांगतोय, काय सांगू तुला, अगं गावामध्ये जातोय, चार दिवस झाले लाकडाची मोळी विकायला, शहरामध्ये माझी मोळी ग कुणी विकत घेतली नाही, मला मंजुरी लागली नाही तर घरात चूल कशी पेटायची? दोघं नवरा बायको दोन पोरं चार दिवस उपाशी आहेत. पोरं आणा वाचून रडा लागल्या. कारभारी, पोरगी तरी माझ्या एवढंस तोंड केलंय, पोरीच्या तोंडाकडे बघवना झालंय हो कारभारी.
कुठं आहे ग लेक माझी?
लेक लेक खेळाय गेली या कारभारी.
खेळाय गेली?
होय,
कुठं खेळाय गेली?
थांबा हाडी मारतो. बाळा, ए बाळा,
ए आई, आई
काय झालं ग?
कुठे गेलीस?
गेली मसनात.
काय करायलीस?
काय करू लेकी, बसले बाबाची वाट बघत.
बाबाची वाट बघ.
होय,
बाबा काय करायला गेला?
बाबा गेलाय लाकडाची मोळी काय शहरामध्ये. सकाळी गेलाय भाड्या ग, अजून पत्त्या नाही.
अजून पत्त्या नाही?
होय.
बाबाला भाड्या म्हणतेस?
मग काय रांडाच्या म्हणू?
सोपतय तरी काय तुला ये?
मग काय म्हणायचं?
आओ म्हणायचं.
आओ म्हणायचं.
व
आता तुला नवरा केला की तू आओ म्हण, मी तर का भाड्याच म्हणतो. लिकी
आता नदी गेलेस.
शिनी नदीवर गेल्या आता. होय, आठपट्टा घातलास ना, आता लगीन करायचं हाय. लाली लिस्टीप लावली आहे तुला मुला. लिकी
व
बोट का चोकालीस?
बोट
हा भूक लागली
भूक लागली.
मग सरळ चोक की. थांब की पदर सरळ घेऊ द्या आधी. होय हा उलटा घेतलास काय? अगे मुला, बोट चोकायची नाही. बोट चोकून चुकून लाळ खाली पडा लागली आहे. तोंडातली बोट काढ. काढणार नाहीस मारीन बघ.
हम्म.
का मुला, काढ की बाळा तोंडातली बोट. अगं पप्पा आलाय पप्पा.
हम्म.
ए लेकी,
पप्पा
लेकी, ही बोट का घातलीस म्हणायची तोंडात?
व मग भूक लागली.
भूक लागली हा?
होय.
थांब जरा, मी बोट काढून बघतो तुझी.
हम्म.
इकडे माझ्या अंगा कुठे याला मरा काय आली याला. काढ बोट. उगे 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 उगे.
अगं हे असुरे गप करते ना. ही काय डाकत गावली का काय गे?
ए काढ बोट.
हे काय डाकत गावली वाटतंय.
बस तिकडं.
उठ.
लेकी हे वर उठ, मुला वर उठ. तुला खावा आणले, तुला कॅडबरी आणली, कॅडबरी
होय?
कॅडबरी नको म्हणती, कुल्फी द्या म्हणती, ऊन लागायला.
आईस्क्रीम आणले, आईस्क्रीम.
कुठं आहे?
हा ठेवले फ्रीजला.
कुठं आहे?
ठेवले ठेवले फ्रीजला ठेवले लेकी, तुला नंतर खायला देतो.
हा?
बाळा भूक लागली म्हणून बोट चोखतीस, खेळायला जातोवर का मी तुला नंतर हाळी मारतो आणि जेवायला वाढतो.
हम्म.
बाबांना अंडेली कुल्फी देतो, बोट असं का करतीस म्हणायची?
कसं झालं?
तसंच करतीस? काय करायचं सांग. थरथरते वाटतं, मग काय करणार?
मला सवय ते.
खेळायला जाणार?
मला लहानपणाने सवय तशी.
लहानपणापासून कशी अशी थरथरायची असं कर.
हम्म.
दाखव जरा त्यासनी कसं होतंय तुला, दाखव की.
मुला डीजे कशी नाचतेस तू दाखव जरा,
बाळा तुला नाचा आवडते का गाणी म्हणाय?
हम्म. हा,
नाचणार मग?
जरा नाचून दाखव आईला.
खायला लागले.
जा की खाली.
जा खाली.
आजी आजी आजी.
आ आजीकडे जा ना, जा, मी तुला नंतर हाळी मारतो, जा जा तिकडं उतार.
हम्म. आजी, ए आजी, काय करायला आजी? नाव काय?
नाव काय ग आजीच? लिकी आजीचं नाव काय विचार? बाई दमली वाटते लेक माझी, उत्साहाचा टाका दिया.
आजी माहिती दे.
नाव काय विचार आजीच?
काय ना?
कॅडबरीला पैसे देते काय बा आजी?
शशिकला, शशिकला.
शिशी
आजी मला पैसे दे ना भजी खायला. आजी मला पैसे दे ना भजी खायला.
दुसरी आजी कोणती ती काय बघ आणि पैसे तुला भजी खायला.
खेळाय पोरी ते जायचं का पोरा संग खेळायचं? तुला ओळखाय नाही काय?
आता माझ्या पोरात खेळायचं
अगे सगुना,
असू दे की भाऊ.
वय आहे, लेका पोरात नाही खेळायचं वय आहे तुझ्या लेकी, असू दे घे.
सगुना, तुला भूक लागलेली म्हणून पैसे घेऊन आलीस?
वा वय
कोणी कोणी दिलं?
आजीने दिल्यात.
आज्याने दिल्यात, काय हरकत नाही. अहो कारभारी,
हा
माझी दोन पोरं झाली, चार दिवस उपाशी आहेत, तेव्हा आता काहीतरी करा. खरं मोलमजुरी करून पोटाला काहीतरी खायला घेऊन या जावा.
अगे असतो रे फटकूर दे आकडा कोयता दे, मी दंडवनाला जातो आणि लाकडं चार गावत्यात का बघून इकून येतो गे.
हा अगं लाकूड विकायला मनामध्ये विचार केला, फाटलेलं पटकूर घेतलं, कोयता कमरेला लावला, दंडवनात गेला आणि लाकूड विक्यान काय विचार केला, बारा वर्ष झाली लग्नाला, सुख नाही माझ्या संसाराला, सुख नाही माझ्या बायका पोरासनी. अगं लोकांची पोरं सुखात आहे, माझी पोरं दुःखात आहे. लाकूड विक्या म्हणतोय जगून काय फायदा, आता आपण मरून गेलेलं बरं. लाकूड विक्या जंगलात लाकडाला गेला असता डोंगरामध्ये आशील नाग होता मरून पडलेला. लाकूड विक्यानं मनात विचार केलाय, ह्यो आशील नाग न्यावा, ह्या नागाची बारीक बारीक फोड करावी, ही जी भाजी करावी, बायका पोरासनी वाढावी, अंगामध्ये विष उतरल, बायका पोरं मरून जातील, मी पण जगायचो नाही. एकदा का जीवन संपलं की यातनं मुक्त झालो म्हणाला. लाकडाची मोळी काढायची त्यानं सोडली आणि जंगलात मरून पडलेला साप फाटलेल्या पटकुरात गुंडाळला, फटकूर खांद्याला मारले, धावत पळत आला ग आणि बायकोला काय सांगा लागला.
अगे असतो रे असतो रे काय करायलीस म्हणायचंय?
काय झालं कारभारी? हा तुमचीच वाट बघत बसलोय, तुम्ही आता इच्छिला आणि जेवणाला घालायचं.
असतो रे हे माझं फटकूर आहे, हे फटकूर उघडून बघायचं नाही, मी जरा गावात जाऊन येतो.
हा बर. अहो खरं या पटकुऱ्यात काय आहे हो?
हा फटकुरात काय आहे?
हा
नऊ लाखाचा हार गावलाय मला, जंगलात गेलतो लाकडाला तवा.
लाकूड विक्या बायकोला सांगतोय, काय सांगू तुला, आज लाकडाला गेलो हो, खरं कुणाचं तोंड बघितलं काय की म्हणाला, नऊ लाखाचा माणिक मोत्याचा हार जंगलामध्ये गावलाय मला, ह्यो हार पटकुऱ्यात गुंडवून ठेवलाय. गावामध्ये जातो, गावकामदार पाटलाला पोलीस पाटलाला सांगतो आणि हाराची काहीतरी विल्हेवाट लावतो. बायकोला सांगितलं मी आल्याशिवाय हार उघडून बघायचं नाही.
लाकूड विक्यानं बायकोला मुद्दाम सांगितलं, सर्प आहे म्हणून जर सांगितलं तर बायको पोरं भिवून जाते. बायका पोरासनी सांगितलं नाही, नऊ लाखाचा हार फटकुरात आहे म्हणला आणि लाकूड विक्या घ गावामध्ये विष आणायला निघून गेला. एवढ्या जो सर्प मरून पडलेला जंगलामध्ये लाकूड विक्याला गावला काय, तो सर्प म्हणजे भुजंगा. अहो त्या भुजंगाला वरदान होत विष्णू देवाचं. विष्णू देवाची भक्ती भुजंग करत होता आणि विष्णू देव त्या भुजंगाच्या वेटोळ्यावरती बसून शेष नागाची सावली घेऊन सात समुद्रामध्ये विश्रांती करायचा. विष्णू देवाची कृपा होती त्या नागाला. विष्णू देवान काय वरदान दिलं तर शेष नागाला, बाबा रे पाच पडीचा नाग तू पाच तिड्याची चुंबळ केली, सात समुद्रात वेटोळ घालून मला सात समुद्रातनं पार नेलस, माझ्यावरती पाच फण्याची सावली धरलीस, तवा तुला वरदान देतो. कुणाला आडी अडचण असेल त्यांच्या आडी अडचणीत तू धावून जाशील, आडी अडचणीत लोकांनी तू मदत करशील. एवढं वरदान होतं विष्णू देवाचं. आता अडचण होती कुणाला? लाकूड विक्याला. पोटाला अन्न मिळत नव्हतं, बायका पोरं उपाशी होती. बायकोला सांगितलं नऊ लाखाचा हार आहे आणि लाकूड विक्या गावात गेला. बाईच्या जीवाला थारा नाही, नवऱ्यानं काय बी आणून ठेवले काय की म्हणाली. फाटलेलं फटकूर तिनं सोडले. फटकुरात बघते तर अगं विषारी नाग नाही, खरंच होता ग माणिक मोत्याचा नऊ लाखाचा हार. अगं बाई म्हणाली, खरंच माझ्या नवऱ्याला माणिक मोत्याचा नऊ लाखाचा हार गावलाय. माणिक मोत्याचा हार बायकोने गळ्यात घातला आणि बायको घरामध्ये फिरा लागली. एवढ्यात लाकूड विक्या गावात जाऊन आला. येऊन बघतो तर काय, खरंच बायकोच्या गळ्यात माणिक मोत्याचा हार. बायकोला नवरा लागला घ विचारायला,
अगे अस्तुरे, हे काय गळ्यात घालून फिरायला आलीस म्हणायचंय?
काय झालं कारभारी? काय म्हणजे जो तुम्हाला जंगलात गावलेला होता माणिक मोत्याचा हार, तो हार मी गळ्यात घातला, कसं दिसतंय बघूया म्हणून.
अस्तुरे, तुला काय सांगितलेलं गे मी?
हा
ह्या पटकुराला हात लावायचा नाही म्हणून, आणि गळ्यात घालून फिरायला आलीस.
लाकूड विक्याला काय समजेना. लाकूड विक्या म्हणतोय मी तर जंगलात ना अशील नाग मेलेला आणला काय, बायका पोरासनी खाया घालायला, आणि त्या अशील नागाचा माणिक मोत्याचा नऊ लाखाचा हार कसा झालाय? लाकूड विक्याला काय समजेना. लाकूड विक्या काय सांगतोय ग बायकोला? अस्तुरे म्हणाला, ह्यो हार ठेवून आपण काय करायचं ग, ह्यो हार घेऊया, सोनाराच्या दुकानात जाऊया, हार विकूया आणि हाराच्या बदलात पैसे आपल्याला घेऊया.
लाकूड विक्याची बायको लय हुशार होती. तिनं थोडा विचार केला, आज नवऱ्याचा ऐकून जर हार घेऊन सोनाराच्या दुकानात गेलो आणि हा जर हार विकला, आलेले पैसे पोटाला खाऊन जातील, संसाराला नाव काय राहणार नाही. तेव्हा लाकूड विक्याच्या बायकोनं विचार केला आणि बायको नवऱ्याला म्हणती, कारभारी, हा हार विकायचा नाही, हा हार घेऊन आपण सावकराच्या घरला जायचं.
हा बोला. मग काय करायचंय? म्हणजे शेटीराम सावकराच्या घरला जायचं म्हणतीस?
शेटीराम सावकर लय सावकर आहे, त्याच्याकडं दोनशे एकर जमीन आहे कारभारी. ह्यो हार नऊ लाखाचा शेटीराम सावकराला देऊया आणि हाराच्या बदलाला आपण जमीन विकत घेऊया. जमीन जर झाली जन्मोजन्मीची भाकरी आमच्या संसाराला होईल. आपण नाही खाल्लो तर दोन पोरं तरी पोट भरून खातील. नवऱ्यानं बायकोचं ऐकलंय, दोघ जण उठलीत आणि सावकराच्या वाड्याला हार घेऊन चाललीत. हे धन्य नारायण हरबा नारायण गा,
धने नारायण हरिबा नारायण गा,
बाई सावकराच्या वाड्याला
धने नारायण हरिबा नारायण गा,
लाकूड विक्या की घे चालला,
धने नारायण हरिबा नारायण गा,
बाई ऐकून घे देवावे.
धने नारायण.